नमस्कार, SBS news चॅनलतर्फे आपले स्वागत आहे. शिक्षक भारती या संघटनेतर्फे शिक्षणाधिकारी सोलापूर यांना निवेदन सादर. आपल्या विविध मागण्यांसाठी सोलापूर जिल्ह्यातील शिक्षक भारती या शिक्षकांच्या संघटनेकडून शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांना निवेदन देण्यात आले. शिक्षकांसाठी पोशाख संहिता अर्थात ड्रेस कोड हा GR रद्द करावा, जुनी पेन्शन योजना सुरू करावी, प्राथमिक शाळेसाठी कला, क्रीडा व संगीत शिक्षक यांची नेमणूक करावी, कंत्राटीकरण बंद करावे, शिक्षकांना शाळाबाह्य कामे देऊ नयेत, संचमान्यतेचे निकष बदलू नयेत, अशा मागण्या शिक्षक भारती शिक्षक संघटनेतर्फे करण्यात आल्या आहेत. प्राथमिक शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत सदरचे निवेदन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना देण्यात आले आहे. यावेळी सोलापूर शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष सुजितकुमार काटमोरे, जिल्हा प्रवक्ते विजयकुमार गोंड, उपाध्यक्ष रियाज अहमद अत्तार, कार्याध्यक्ष शशिकांत पाटील, कोषाध्यक्ष राजकुमार देवकते, शहराध्यक्ष देवदत्त मिटकरी, सचिव नितीन रुपनवर, संघटक शरद पवार, उपाध्यक्ष KC Jadhavar, Narayan Hake, Tanaji Chandanshive, Iqbal Bagmaru, Suresh Kanmuse, Kishorkumar Poddar, Mallikarjun Patil, Tippanna Koli, Abhinandan Upadhye, Sharif Chikali, सचिव गाडेकर व शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया त्याचाच एक रिपोर्ट.
आहेत. हे जे चुकीच्या पद्धतीनं शिक्षक अतिरिक्त ठरवण्यासाठी शासनाने हे केलेलं आहे आणि नवीन लोकांना नेमायच्या ऐवजी तुम्ही जुन्या लोकांना, रिटायर झालेल्या लोकांना सेवानिवृत्तीला संधी देत आहे, हे अतिशय चुकीचं आहे. कंत्राटीकरण चुकीचं आहे. या सगळ्या बऱ्याच बाबी आमच्या निवेदनामध्ये आहेत. तर आपण आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवाव्या. संघटनेच्या वतीने सांगतोय की RT मान्यता ज्या आहेत आपल्या कार्यालयाकडून बराच घोळ आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपण लक्ष द्यावं.
ओके, आता किती 100-150 काय तर राहिले असतील. ऐका ना, कालच आमचा विषय झाला आहे, सगळे विस्तार अधिकारी बोलवून घेऊन एका दिवशी एकाकडे एक तालुका असे वन डे कॅम्प घेऊन तो विषय क्लिअर करणार आहे.
चालेल.
येत्या येत्या आठवड्यात करणार.
कधी होणार आहे? या आठवड्यामध्ये सर 2022च्या शासन ह्याच्यात बरं का मान्यता आहे 2022च्या.
हो.
आता 25 येईल.
आणि माझ्याकडे रेकॉर्ड आहे, करमाळ्यातनं 60 मान्यतेची फाईल गेलेली आहे. आणि दोन दोन दीड दीड वर्ष जर आपल्या मान्यता होत नसतील, संघटनांकडे लोकांच्या तक्रार येतात, वेतनेतर अनुदान आहे, प्रतिपूर्ती आहे. कार्यालयातल्या लिपिकांनी मुख्याध्यापकांनी इथे हेलपाटी मारायची आणि मान्यता होत नाही.
आता कॅम्प घेऊ त्याचं तुमच्या ह्याच्यावर आता स्पष्ट सांगितलं ना तुम्हाला.
मला
आता सांगितलं तुम्हाला की आम्ही कॅम्प घेतो, काम करतोय म्हणून स्पष्ट केलं.
ठीक आहे, आम्ही विश्वास ठेवतो तुमच्यावर.
पुन्हा अजून किती रिपीट करणार सांगा?
नाही नाही ठीक आहे, पण अडवणूक झालेली आहे, आपल्याकडे तीव्र भावना जाऊ द्या या गोष्टीच्या.
नाही नाही, आणि असं नाही की झालेल्या सगळ्याच होतील, त्याच्यात त्रुटी असतील तर त्या परत जातील, त्या 4 वर्षापूर्वीची का असेनात.
नाही नाही,
बर.
असा शासनाचा कुठं आदेश नाही की
बरोबर आहे.
हम्म.
4 वर्षानंतर त्या अधिकाऱ्यासमोर 4 वर्षाची फाईल आली की त्या अधिकारी डोळे बंद करून ती मान्य करायला पाहिजे.
हम्म.
जी स्थिती असेल त्याच्यानुसार त्या परत पण जातील.
असं आम्ही कधीच म्हणणार नाही तुम्हाला.
असं का नाही ते
बर
नाही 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 नाही,
म्हणतात ना तुम्ही त्रुटी काढली, असं काय समजू नका आणि कृपया तसं काय अपेक्षा ठेवा.
बर, ऐका बरं सर, काय बर
कधी वेळ होत आहे त्यावेळेस आम्हाला संघटनेला आम्ही सारखं तुमच्याकडे येत बी नाही, आलो बी नाही.
ऐका ना, वेळ देतो.
फक्त एक सभेच्या सभेला आम्हाला वेळ द्या, जे आमचे प्राथमिक विषय असतील.
अगोदर आम्हाला हे जे सगळे काम आहेत ना, इलेक्शन आहे, त्या सगळ्या गोष्टी आहेत, ते थोडं प्रायोरिटीने कमी पडू दे, मग आपण असे ना, तुम्ही एवढे
त्या
नाही नाही, चला नाही नाही, विषय निघतील.
लोक आहेत, एक नाही 100 विषय निघतील, मला माहित आहे. तुमच्या पण अडचणी असतात, तुम्ही आता भेटलो तर सांगणारच, त्यात काय चुकीचं काय नाही, परंतु ते असे वाढत जातील प्रॉपर आपल्यावर. त्याच्याकडे हे जे दिले निवेदन शासनाकडे पाठवू आणि तुम्ही जे काही मुद्दे आता पण घेतले त्याचा विचार करू आम्ही.
तुम्ही ते एकदा खात्री करा. अहवाल पुन्हा
ठीक आहे.